Karkamb येथे चंदूकाका सराफ व ग्रामपंचायतीच्या वतीने होम मिनिस्टर प्रियंका माने ठरल्या पैठणीच्या मानकरी, सुषमा गायकवाड यांना सोन्याची नथ तर आनंदीबाईचा तृतीय क्रमांक. महिला दिन झाला तरी महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांच्या आग्रहास्तव चंदूकाका सराफ व ग्रामपंचायत करकंब यांच्या वतीने गुरुवार दिनांक वीस रोजी रात्री सात ते साडेदहा या वेळेत करकंब येथील टिळक चौकात होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा जोरात रंगला. यामध्ये प्रियांका संजय माने या प्रथम क्रमांकाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर सुषमा योगेश गायकवाड यांना सोन्याची नथ तर आनंदीबाई पोपट धायगुडे यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस म्हणून ठुशी देण्यात आली. बाई संजय शिरसकर उत्तेजनार्थ शोभा भंडारे उत्तेजनार्थ मनोज ट्रेडिंग कंपनीतर्फे भेटवस्तू. इतरही उपस्थित महिलांना अनेक बक्षिसे देऊन आनंद साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुचेता देशपांडे या होत्या, तर व्यासपीठावर सरपंच तेजमाला पांढरे, ग्रामपंचायत सदस्या कल्पना सतीश देशमुख, वैशाली देशमुख, बाळूबाई खारे, वंदना शहा, मानसी शाह, कौसल्या व्यवहारे, मनीषा व्यवहारे, सोनाली व्यवहारे, रील स्टार काजल लोखंडे, सुनीता पवार, गिरिजा जाधव, सुरैया आतार इत्यादी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अबोली व्यवहारे हिने केले. यावेळी तळ्यात मळ्यात उखाणे, ग्लास पाडणे, डोक्यावर पाण्याच्या ग्लास घेऊन चालणे, गाणी, नृत्य, प्रश्न मंजुषा इत्यादी खेळांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन दीपक बावळे, बारामती यांनी केले. यासाठी प्राध्यापक सतीश देशमुख, राजेश शाह, सचिन शिंदे, मनोज शाह व चंदू काका सराफ पंढरपूरचे कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्पना देशमुख, कार्यक्रमाचे मनोगत सरपंच तेजमाला पांढरे, डॉक्टर मृदुला तळेकर, सुजाता लोहोकरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुचित्रा देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार वैशाली देशमुख यांनी मानले. ग्रामपंचायत सदस्या कल्पना देशमुख यांच्या वतीनेही पुढील महिलांना साड्या व इतर बक्षिसे देण्यात आली. बाई संजय शिरसकर, शोभा भंडारे, चंद्रमाला कोरके, ज्योती कवडे, स्वल्पविराम गौरी इरकर, आरती भेंडकर, राधिका जाधव, दीपाली जाधव, सोनाली मांजरे, दीपाली काळे इत्यादी या महिलांचा झाला सन्मान. डॉक्टर मृदुला तळेकर, सुजाता लोहकरे, सुरेखा शेळके, वंदना शाह, वैशाली शिंदे, अबोली व्यवहारे, सूत्रसंचालन.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.